महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीला सामोरं जात असताना किंवा पूर्ण देश पातळीवर निवडणुकीला सामोरं जात असताना नेमक्या कुठल्या अशा पाच किंवा दहा मुद्द्याला घेऊन जनतेसमोर जाऊन मतं मागायची हा कुठलाही विचार भारतीय जनता पक्षाच्या सध्याच्या प्रचारावरून दिसत नाही. परंतु कुठेतरी लोकसभा निवडणुकीची घोषणा होण्यापूर्वी Ram mandir मुद्दा जो करण्याचा प्रयत्न केला गेला किंवा Ram mandir मुद्द्याची त्या ठिकाणी उद्घाटन सोहळा केला गेला, त्याच मुद्द्याला एक इव्हेंट रूप देऊन आपण संपूर्ण देशामध्ये लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जाऊ हा भारतीय जनता पक्षानं एक विचार केला. ज्या पद्धतीनं दोन हजार एकोणीसला पुलवामा प्रकरणाचा एक इव्हेंट केला गेला त्याच पद्धतीने Ram mandir मुद्द्याला इव्हेंट केला जाईल आणि त्याच मुद्द्यावर आपण संबंध देशभरामध्ये मतं मागू हा भाजपचा प्लॅन होता. परंतु असं असताना मग महाराष्ट्रामध्ये Ram mandir मुद्दा प्रभावी का ठरत नाहीये? इतर हिंदी भाषिक राज्यामध्ये उत्तर प्रदेश असेल किंवा त्या ठिकाणची दोन तीन आजूबाजूची राज्य जर असतील त्या ठिकाणी हा मुद्दा काही अंशी परिणामकारक ठरत असताना सुद्धा महाराष्ट्रामध्ये या मुद्द्याला तितकीशी हवा का मिळत नाहीये? आणि त्यामुळं भारतीय जनता पक्षाची किंवा नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांची महाराष्ट्रामध्ये मतं मिळव मिळवण्यासाठी दमछाक होते का? महाराष्ट्रामध्ये नेमकं असं काय घडतंय की ज्यामुळं Ram mandir मुद्द्याला त्या ठिकाणी फार असं त्या ठिकाणी महत्त्व मिळताना दिसत नाहीये? नेमकं हे का होत आहे? नमस्कार, मी अनिल गहिरवार आणि आपण पाहताय मुद्द्याचं तेवढं. मुळामध्ये लाटेचा प्रकार आपण जर बघितला तर समुद्र शांत जर असेल आणि त्या ठिकाणी पाण्याचा मोठा प्रवाह येऊन जर त्या ठिकाणी धडकत असेल तर लाट निर्माण होते. परंतु समुद्र जर आधीच खवळलेला असेल तर त्या ठिकाणी नवीन कुठलीही लाट निर्माण होत नाही. आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा तेच झालंय. महाराष्ट्रामध्ये मागच्या दोन तीन वर्षामध्ये ज्या काही घटना घडल्या, ज्या काही राजकीय घडामोडी घडल्या त्यामुळं लाट तर सोडा, महाराष्ट्रामध्ये राजकीय तुफान निर्माण झालेलं आहे. कारण ज्या काही घटना घडत होत्या त्या अतिशय अनपेक्षित आणि धक्कादायक होत्या आणि त्यामुळं नेमकं आज काय घडेल याची कुठलीही शाश्वती लोकांमध्ये नव्हती. आपल्याला माहिती आहे, सर्व काही शांत सुरू असताना अचानक udhav Thackeray यांचं सरकार पाडलं गेलं. ते सुद्धा अनपेक्षित होतं, कारण शिवसेनेमध्ये इतकी फूट पडेल किंवा शिवसेनेचे चाळीस आमदार फुटतील, ते गुजरात गुवाहाटीमध्ये जातील असं कोणालाही वाटलं नव्हतं. त्यामुळे जे काही घडत होतं ते धक्कादायक होतं. त्यानंतर त्यांना मुख्यमंत्री पदावरून हटवलं गेलं याची कोणीही कल्पना केली नव्हती, तेही धक्कादायक होतं. एकनाथ शिंदे इतकं मोठं बंड करून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील याचीही कोणी कल्पना केली नव्हती, मात्र ते सुद्धा झालं. आणि यामुळं आधीच महाराष्ट्राचं राजकीय वातावरणामध्ये मोठ्या प्रमाणात उलथापालथी सुरू होत्या. हे कुठंतरी धुरळा शांत होत नाही तोवरच तिकडं अजितदादा पवार यांनी राष्ट्रवादीमध्ये बंड केलं. ते हे अडतीस चाळीस आमदार घेऊन थेट भाजपमध्ये गेले. त्यांनीही उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली.
म्हणजे हे सांगण्याचं कारण म्हणजे या घडणाऱ्या घटना ज्या आहेत त्या राजकीय वादळ निर्माण करणाऱ्या होत्या आणि लोकांना अतिशय अनपेक्षित असे धक्के बसत होते आणि त्यामुळं दररोज माध्यमामध्ये इकडे राजकीय स्फोट, इकडे राजकीय भूकंप, आज काय घडेल उद्या काय घडेल याची कुठलीही शाश्वती नव्हती. आणि नेमकं कोण कुठल्या पक्षात जाईल आणि नेमकं उद्या नेमकं राजकारणामध्ये महाराष्ट्रातलं काय घडेल याची कुठलीही गॅरंटी नव्हती. आणि या सर्व घडणाऱ्या घटनामुळं महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये अक्षरशः एक वादळ निर्माण झाले. आणि मग हे वादळ निर्माण झाल्यानंतर याचा पुरेपूर वापर विरोधकांनी केला. जे घडलं ते कसं चुकीचं आहे हे सांगण्यासाठी सुद्धा त्यांनी अख्खा महाराष्ट्र पालथा घातला. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये मागच्या दोन तीन वर्षामध्ये कुठलीही राजकीय शांतता नव्हती आणि त्यामुळं ज्या घडणाऱ्या घटना आहेत त्यामुळं लोकांच्या मनावर एक परिणाम झाला. विरोधकांनी याचा पुरेपूर वापर केला. जे काही घडतंय ते चुकीचं आहे हे लोकांच्या मनावर त्यांनी बिंबवलं आणि याचा परिणाम खोलवर लोकांच्या मनावर झाला. आणि त्यामुळं आता नवीन कुठली तरी एखादी लाट निर्माण करण्यासाठी त्या ठिकाणी जागा शिल्लक नाही. बाकीच्या राज्यांचा आपण जर विचार केला तर बाकीच्या राज्यामध्ये इतकी उलथापालथ झालेली नाही. आणि उत्तर प्रदेश सारखं राज्य ज्या ठिकाणी सर्वात जास्त खासदार निवडून जातात त्या ठिकाणी तर सगळं शांत आहे आणि त्यामुळे ज्या ठिकाणी शांतता असते त्याच ठिकाणी निर्माण झालेली लाट ही दिसते. त्यामुळे शांत पाण्यामध्ये जर आपण एखादा दगड जर मारला तर त्या ठिकाणी पाण्यामध्ये होणारे हालचाल आपल्याला प्रत्यक्ष दिसते. परंतु जर आधीच पाण्यामध्ये तुफान असेल, मोठमोठ्या लाटा उसळत असतील, पाण्यामध्ये आधीच जर वादळ निर्माण झाली असतील तर त्या ठिकाणी नेमकी एखादी छोटीशी लाट आपण तयार करू किंवा ती लाट आपल्याला दिसण्याचा कुठला संबंधच येत नाही. आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये इतक्या उलथापालथी झालेल्या आहेत की त्यामुळं Ram mandir हा मुद्दा निर्माणच होत नाहीये किंवा भारतीय जनता पक्षाकडून राम मंदिराचा मुद्दा निर्माण करण्याचा प्रयत्न जरी होत असला तरी आधीच इतकं काही घडून गेलंय की लोकांना दुसऱ्या मुद्द्याचा विचार करायला कुठे वेळच नाहीये. दोन हजार एकोणीसला अशी परिस्थिती नव्हती. सर्व काही शांततेत आणि सुरळीत सुरू असताना अचानकपणे पुलवामाची घटना घडली आणि त्यानंतर त्या मुद्द्याची जोरदार हवा झाली आणि त्यामुळे शांत असलेल्या वातावरणामध्ये पुलवामाची घटना घडणं आणि त्याला पुन्हा एक प्रकारे हवा देणे गेलं किंवा त्या मुद्द्याच्या आधारे लोकसभा निवडणूक त्या ठिकाणी लढणं हे आपण समजू शकतो. त्यामुळे लोकांचा त्याच्यावर विश्वास बसला किंवा लोक त्या मुद्द्याला त्या ठिकाणी अनुसरून लोकांनी मोठ्या प्रमाणात मतदान केलं. परंतु आत्ताच्या घडीला महाराष्ट्रामध्ये बऱ्याच काही घटना घडून गेलेल्या आहेत, त्यामुळे उद्या महाराष्ट्राच्या राजकारणात काय घडेल याची कुणालाही शाश्वती देता येत नाही आणि त्यामुळे नवीन असा एखादा मुद्दा किंवा नवीन राम मंदिराचा मुद्दा घुसवणं हे भारतीय जनता पक्षाला त्या ठिकाणी शक्य होत नाही.
आणि या सर्वांचा परिणाम असा झाला की ऐनवेळी मोदी आणि शहा यांची धावपळ सुरू झाली. त्यामुळेच नरेंद्र मोदी यांना आपल्या सभांची संख्या ही दुप्पट तिप्पट चौपट वाढवावी लागली, कारण त्यांचा जो असा एक कयास होता की Ram mandir मुद्द्याला आपण एक हवा देऊ, Ram mandir मुद्द्याच्या आधारे आपण लोकसभा निवडणूक आरामात जिंकू, हा त्यांचा एक कयास होता. परंतु महाराष्ट्रामध्ये तरी तो पूर्णपणे अपयशी होताना दिसतोय आणि त्यामुळे त्यांची धावाधाव सुरू होत आहे. मित्रांनो, तुम्हाला नेमकं काय वाटतं, महाराष्ट्रामध्ये Ram mandir मुद्दा प्रभावी न होण्यामागचं नेमकं कारण काय? कमेंट नक्की करा. धन्यवाद.